नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा उत्तर तालिका प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर या आस्थापनेवर सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा 4 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आली आहे. सदर लेखी परीक्षेची प्रश्नसंच निहाय उत्तर तालिका उमेदवाराच्या माहितीकरता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सॉरी राज्य राखीव पोलीस बल यांचे maharashtrasrpf.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूरचे मुख्य प्रवेशद्वार येथील नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या उत्तर तालिकेच्या ॲन्सर की अनुषंगाने उमेदवारांना काही हरकती अथवा आक्षेप असल्यास दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी 8 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल IDवर तुम्हाला तुमचे शंका किंवा हरकती आक्षेप असतील तर तुम्हाला नोंदवायचे आहेत. तर त्याच्यासाठी ईमेल ID देण्यात आलेले आहेत दोन. तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांचं ज्यांनी ज्यांनी लेखी परीक्षा 4 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आलेली आहे तर त्याच्यासाठी पेपर दिलेला आहे आणि त्यांना काही हरकती आक्षेप असल्यास उत्तर तालिकेवर तर त्यांना 5 ऑगस्टपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. हे होतं सोलापूर जिल्हा राज्य राखीव पोलीस बल भरतीचे जे लेखी परीक्षा झालेले आहे त्याच्या संदर्भातला 4 ऑगस्ट 2024 रोजी आलेला अपडेट. तर प्रश्नसंच ABCDनुसार प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांनी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांचं SRPF भरतीचा लेखी परीक्षेचा पेपर दिलेला आहे जे 4 ऑगस्टला झालेला आहे, तर त्यांनी त्यांचे आन्सर जे आहेत ते त्यांच्या कार्बन कॉपीमधनं चेक करायचे. अशा प्रकारे हे जे प्रश्नांची उत्तरे आहेत ABCD संचानुसार ह्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे तुमचे आन्सर चेक करा. हे बघू शकता संपूर्ण प्रश्नांची उत्तरे जे आहेत त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता पेपर 1 ABCDनुसार 1 ते 100पर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे अशा प्रकारे देण्यात आलेली आहेत. तर तुम्ही तुमचे आन्सर चेक करा. काही हरकती आक्षेप असल्यास तुम्ही त्याच्यावर दिलेल्या ईमेल IDवर 5 ऑगस्ट 2024 रोजी 8 वाजेपर्यंत तुमचे हरकती आक्षेप सादर करा. हे होतं राज्य राखीव पोलीस बल सोलापूर यांचा आलेला अपडेट. धन्यवाद.